ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाच्या निवडीसाठी जितेंद्र शेळके यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी तीस मे रोजी सकाळी साडे अकरा वाजता बाजार समितीचे सभागृहात संचालक मंडळ सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सभापती पदासाठी विहित वेळेमध्ये नितीन रघुनाथ आहेर यांच्या नावाने दोन नामनिर्देशन अर्ज प्राप्त झाले. त्यानंतर निवडणूक कार्यक्रमानुसार छाननीची प्रक्रिया राबवण्यात आली. त्यानुसार छाननी अंती नितीन आहेर यांचा एकमेव उमेदवारी अर्ज असल्यानं त्यांचा उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आला. तसेच सभापती पदासाठी विहित वेळेमध्ये एकमेव अर्ज प्राप्त झाल्यानं प्राधिकृत अधिकारी जितेंद्र शेळके यांनी नितीन रघुनाथ आहेर यांची सभापतीपदी बिनविरोध निवड केल्याचं जाहीर केलंय. यावेळी बाजार समितीच्या उपसभापती डॉक्टर वैशाली जाधव, माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल आणि संचालक डॉक्टर सयाजीराव गायकवाड तसेच कारभारी आहेर राजेंद्र दवंडे, योगेश ढोमसे, पंढरीनाथ खताळ, विक्रम मार्कंड तसेच संजय जाधव, गणेश निंबाळकर, सचिन अग्रवाल, सुशील पलोड, रवींद्र पवार, सौ मीना शिरसाट, सचिव गोरक्षनाथ गांगुर्डे, सहकार अधिकारी नितीन पाटील आदी हजर होते. यावेळी नवनिर्वाचित सभापती यांचा संपूर्ण संचालक मंडळानं सत्कार केला आहे. सत्कार प्रसंगी डॉक्टर शामराव जाधव, बापू शिरसाट, प्रदीप आहेर, राहुल कोतवाल, ॲडव्होकेट नरेंद्र कासलीवाल तसेच अर्चना पुरकर, शंभू खैरे, देवमन पाटील, विलास भवर, राजू शिंदे तसेच अरुण पगार, सोमनाथ पगार, साहेबराव चव्हाण, राजकुमार संकलेचा, शिवाजी कासव, भाऊसाहेब शेलार, दत्ता शिंदे, पिंटू संचेती, संतोष जाधव, वसंत आहेर, ज्ञानेश्वर जाधव, केशव ठाकरे, ज्ञानेश्वर आवारे, घमाजी सोनवणे, प्रशांत प्रजापत, योगेश खांगळ आणि चांदवड तालुक्यातील शिवसैनिक कार्यकर्ते हजर होते. त्यानंतर शिवसैनिकांनी बाजार समितीच्या आवारामध्ये गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी आणि डीजेच्या तालामध्ये आनंद उत्सव साजरा केला. यावेळी डॉक्टर राजेंद्र दवंडे तसेच योगेश ढोमसे, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, माजी आमदार शिरीष कोतवाल यांची भाषणं झाली आहेत. तर नूतन सभापती नितीन आहेर यांनी सभापती पदी निवड केल्याबद्दल सर्व संचालक मंडळाचे आभार मानले आहेत आणि शेतकरी हिताचे निर्णय घेऊन चांगल्या प्रकारे कामकाज करू असं आश्वासन देखील दिलंय.
चेहरा नवा, बदल हवा, अशा पद्धतीने चांदवड तालुक्यामध्ये जो आतापर्यंतचा हे झालाय दोन ते तीन महिन्यामध्ये, तर याच्या संदर्भात तुमची निवड झालेली आहे, तुम्ही काय सांगाल?
खरं तर चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती एक तालुक्याला दिशा तालुक्याला दिशा देणारी एक संस्था आहे आणि या संस्थेमध्ये अशा पद्धतीनं चेअरमन व्हावं लागतंय हे खऱ्या अर्थानं मनामध्ये कुठंतरी एक आनंदही आहेच, परंतु एक थोडीशी खंतही आहे. कारण चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी वेळ खऱ्या अर्थानं या ठिकाणी आली आणि ही चुकीची चुकीचा पायंडा खऱ्या अर्थानं या ठिकाणी पडू नये. भविष्यामध्येही प्रत्येकानं शब्द पाळावा, दिलेला शब्द पाळावा आणि तो पाळल्यानंतर खऱ्या अर्थानं आपण समाजाच्या किंवा जनतेच्या मनामध्ये घर करून राहतो आणि जे काही झालं असेल ते आता विषय आपण सोडून देऊया. परंतु या ठिकाणी माजी आमदार आदरणीय शिरीषभाऊ कोतवाल असतील, माझे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर सयाजीराव गायकवाड असतील, त्याचप्रमाणे या तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर राहुल दादा आहेर असतील, गणेश भाऊ निंबाळकर असतील, या सर्वांनी खऱ्या अर्थानं मला, त्याचप्रमाणे माझे सगळे संचालक सहकारी या सर्वांनी मिळून मला या ठिकाणी या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम करण्याची संधी दिली. त्यांचे खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, त्याचप्रमाणे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय पक्षाचे जिल्ह्याचे संपर्क नेते आदरणीय खासदार संजय राऊत साहेब व सर्व समस्त चांदवड तालुक्यातील ज्या लोकांनी मला खऱ्या अर्थानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये मतदान केलं आणि एवढी मोठी संधी मला प्राप्त करून या ठिकाणी दिली, त्यांचेही मी आभार मानतो. कारण त्यांनी जर मला मतं दिली नसती तर ही खुर्ची मी आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी पाहू शकलो नसतो. दुसरी गोष्ट की माझ्यावर नितांत प्रेम करणारे या तालुक्यातील सगळे माझे शिवसैनिक असतील, इतरही पक्षातले सगळे माझे मित्र बांधव हे सगळे असतील, तर या सर्वांचा आशीर्वाद खऱ्या अर्थानं या ठिकाणी या निवडणुकीमध्ये मला लाभला आणि दोन वेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संचालक निवडून आल्यानंतर आज खऱ्या अर्थानं या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी माझी नियुक्ती या ठिकाणी सर्वांच्या आशीर्वादानं झाली. मी आज एकच शब्द या ठिकाणी देईल की राजकारणात काहीही घडतं, राजकारण कसंही असो, परंतु ही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी मिळते, त्या जबाबदारीमध्ये प्रामाणिकपणानं काम करणं आणि समाज हिताचे निर्णय घेणं या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकरी हिताचे असतील, हे सगळ्यांच्या हिताचे निर्णय या ठिकाणी निश्चितपणाने घेतले जातील, एवढाच विश्वास आज या प्रसंगी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. पुनश्च एकदा सर्व घटकांचे की ज्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत आलोय त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.